डी आर हायस्कूलतर्फे भव्य शोभायात्रा व कारसेवकांचा सत्कार. नंदुरबार येथील श्रीमती दुर्गाबाई रघुवंशी हायस्कूलतर्फे अयोध्या येथे होणाऱ्या रामलल्ला प्राणप्रतिष्ठा व राम मंदिर उद्घाटन सोहळ्यानिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात आली. तसेच कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कारसेवक काशीराम तांबोळी, विजय कासार, महेंद्र तांबोळी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच प्रातिनिधिक स्वरूपात कारसेवक कैलासवासी आशाताई काकू मोडक यांचे चिरंजीव, संस्थेचे कार्याध्यक्ष परीक्षित मोडक व कारसेवक कैलासवासी बाळासाहेब पाठक यांचे चिरंजीव, शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाठक यांचा देखील सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमाप्रसंगी मंचावर संस्थेचे अध्यक्ष नरेंद्रभाई सराफ, कार्याध्यक्ष परीक्षित मोडक, ज्येष्ठ कार्यकारिणी सदस्य टेंभेकर सर, शाळेचे मुख्याध्यापक पंकज पाठक, उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य मोहन अहिरराव, पर्यवेक्षक हेमंत खैरनार हे उपस्थित होते. तसेच पाहुणे म्हणून भाजपा जिल्हा अध्यक्ष निलेश माळी, भाजपा जिल्हा महामंत्री सदानंद रघुवंशी, लोकमत समूहाचे जिल्हा सह उपसंपादक रमाकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. शोभायात्रेची सुरुवात सामूहिक रामरक्षा पठणाने करण्यात आली. या शोभायात्रा प्रसंगी विद्यार्थी राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, जांबुवंत व वानरसेने.